मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार विनोद कुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज सहा डिसेंबर, आज महापरिनिर्वाण दिवस. आज महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाजसुधारक, कायदे पंडित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज महापरिनिर्वाण दिवस. आणि आज या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझी एक छोटीशी स्वरचित कविता मी त्यांच्या चरणी अर्पण करत आहे. मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, तू तिथला तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. बाबासाहेब एकदा सूर्याला म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघं ठरवूया, आपण दोघं ठरवूया, परिवर्तनासाठी एक करार करूया. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करीन. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करीन. मित्रांनो, आज माझी स्वरचित कविता, कवितेचं शीर्षक आहे भीमसूर्या. हे महामानवा, हे महामानवा विद्येच्या सागरा, हे महामानवा विद्येच्या सागरा, हे भीमसूर्या धुरंधरा. हे महामानवा विद्येच्या सागरा, हे भीमसूर्या धुरंधरा, तुझ्या प्रखर तेजाने मनुवाद जळाला, तुझ्या प्रखर तेजाने मनुवाद जळाला, तुझ्या प्रकाशाने अंधकार नाहीसा झाला. तुझ्या प्रखर तेजाने मनुवाद जळाला, तुझ्या प्रकाशाने अंधकार नाहीसा झाला. जेव्हा विषमतेच्या ज्वालेत, जेव्हा विषमतेच्या ज्वालेत होरपळत होता समाज, तेव्हा तूच दिला आम्हा ज्ञानरूपी साज. जेव्हा विषमतेच्या ज्वालेत होरपळत होता समाज, तेव्हा तूच दिला आम्हा ज्ञानरूपी साज. बुद्धाच्या शांतीचा धम्म शोधिला, बुद्धाच्या शांतीचा धम्म शोधिला, देऊन दीक्षा धम्माची नवा मार्ग दाखविला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, सांगितले हा मूलमंत्र अंगीकारा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, सांगितले हा मूलमंत्र अंगीकारा. पाणी मिळवून देण्याचे तुझे महान कार्य, पाणी मिळवून देण्याचे तुझे महान कार्य केला जेव्हा तुने महाडचा सत्याग्रह. पाणी मिळवून देण्याचे तुझे महान कार्य, पाणी मिळवून देण्याचे तुझे महान कार्य केला जेव्हा तुने महाडचा सत्याग्रह. मंदिरही खुले झाले, मंदिरही खुले झाले दर्शनाला जाण्यास आत, पाजुनी बोधी अमृत घडविला नवा इतिहास. मंदिरही खुले झाले दर्शनाला जाण्यास आत, पाजुनी बोधी अमृत घडविला नवा इतिहास. झिजवूनी देह चंदनापरी, झिजवूनी देह चंदनापरी संसार केला रमासी. झिजवूनी देह चंदनापरी संसार केला रमासी. खाऊनी चटणी भाकर, खाऊनी चटणी भाकर तर कधी राहुनी उपवाशी. रोखुनी आसवे डोळ्यात, रोखुनी आसवे डोळ्यात वाचविले अब्रू आमची. रोखुनी आसवे डोळ्यात वाचविली अब्रू आमची. लिहिली घटना भारताची होते चंद्र सूर्य साक्षी. लिहिली घटना भारताची होते चंद्र सूर्य साक्षी. फुलाप्रमाणे गंध तुझा आसमंतात आहे, फुलाप्रमाणे गंध तुझा आसमंतात आहे. पुष्प सुमनाची माला मी तुलाच वाहे. तुझे कार्य महान, तुझे कार्य महान मिळाले विश्वरत्नमान. तुझे कार्य महान मिळाले भारतरत्न मान. हे भीमसूर्या, हे भीमसूर्या, हे रामजी नंदना, तुला माझे कोटी कोटी प्रणाम, तुला माझे कोटी कोटी प्रमाण प्रणाम. मित्रांनो, माझी कविता जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच पुढं लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुनश्च एकदा या महामानवाला माझे कोटी कोटी विनम्र विनम्र अभिवादन.